नमस्कार, संगीताच्या किचनमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. चला आता इथं मी 2 कांदे घेतलेत बघा आणि 4 छोटे छोटे बटाटे घेतलेत. आता हे कांदे आणि हे बटाटे याचं काय बनवायचे, चला आता बनवूया. अगदी मस्त असा नाश्ता बनवूया आपण. आता तुम्हाला बी प्रश्न पडला असेल की काय बनवणार आहे. आता पहा मी पुढे काय करते, तुम्हाला कळेनच. मस्तपैकी या कांद्याची पूर्ण साल काढून घेऊया आपण बघा. आणि अगदी म्हणतात ना झटपट आणि अगदी चवदार नाश्ता असा हा नाश्ता होतो. इथं बटाट्याची चारही बटाट्यांची मी साल काढून घेतलेली आहे बघा. आणि अगदी मस्तपैकी त्यांचे पातळ पातळ स्लाईस करायचे आपल्याला. अशा 4 खापा करून त्या बटाट्याचे आपल्याला असे छान पातळ स्लाईस करून घ्यायचे. असे संपूर्ण बटाटे आपण हे करून घेऊया आणि पाण्यामध्ये धुवून घेऊया. हे बघा इथं कांदा, मिरच्या, टोमॅटो, लसूण थोडासा टेचून घेतला आहे आणि बटाटा बी बघा. चला आता कढईत तेल ओतून घेऊया. कढई बी आपली मस्त तापलेली आहे आणि कढई एकदा तापली आणि इथं शेंगदाणे घेतल्यात मूठभर. चला मग आता हे बी आता परतून घेऊया. शेंगदाणे आपल्याला आधी परतून घ्यायचे, चांगले कुरकुरीत झाले पाहिजे अशा पद्धतीने परतून घ्यायच्यात बघा. अगदी मस्त पद्धतीने आपण हा नाश्ता करणार आहे. हे बघा शेंगदाण्याला अगदी छान कलर आलेला आहे आणि अगदी मस्त परतत आलेले आहेत ते. अगदी दाताखाली आले की कुरुम कुरुम वाजले पाहिजे अशा पद्धतीने. मैत्रिणी इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला एक लाईक एक कमेंट नक्कीच करा. कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईबही करा. इथं मी जिरी मोहरी टाकून घेतलेली बघा, कढीपत्त्याची पानं बी टाकून घेतलेली आणि लसूणही टाकून दिलेला आहे. अगदी तेल अगदी कडकडीत तापलेलं आहे. चला आता कांदा आणि मिरच्या टाकून देऊया आपण. आणि कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले पहा, मिरच्या बी एकदम बारीक कट केल्यात. चला आता हे परतून घेऊया आधी. मस्तपैकी त्याचा कच्चापणा पूर्ण घालवायचा आहे आपल्याला आणि कलर येतोपर्यंत परतायचा आहे आपल्याला हा कांदा. अशा वेगवेगळ्या व्हिडिओ बघायला खूप छान वाटतं मैत्रिणी. आणि अगदी चवदार म्हणतात ना, खूप चवदार म्हणतात, तुम्ही बोटं चाटसान अशी ही रेसिपी होती, एवढी छान, अगदी सुंदर. हे का इथं बटाटा आहे, आता तो बी मी टाकून देते. बटाटा अगदी छान त्याच्यात अगदी त्याच्यात शिजला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला परतायचा आहे, अगदी वाफेवच.
आणि समजा तो आधीही परतून घेतला ना त्याला तरी काय प्रॉब्लेम नाही आहे बटाटा. हे बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण तो बटाटा आपण हे करणार आहे. हे बघा, बटाटा तर आपल्याला आता झालेलाच आहे आपला. चला मग आता टॅमॅटो टाकून घेऊया आपण. पूर्ण एक मोठा टॅमॅटो होता, मी तोही टाकून घेतलेला आहे त्याच्यात. तो बी अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे. पहा, हे बघा, पूर्ण मी हलवून घेतलं आहे. फक्त माझ्या काही एक गोष्ट नव्हती, तेवढी गोष्ट मी नाही टाकली, कोथिंबीर. तुमच्याकडं जर असली तर तुम्ही नक्कीच टाका. आता माझ्याकडं नव्हती म्हणून मी नाही टाकली कोथिंबीर. आणि कसं आहे, याच्यासाठी खास कोथिंबीर तर लागतीच, पण माझ्याकडं नव्हती. याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया, अजूनही थोडंसं टाकूया. आणि अगदी अर्धा चमचा धना पावडर टाकली बघा. आणि आपल्याला अगदी थोडीशी त्याच्यात हळद बी टाकून घ्यायची बघा. चला आता हे पूर्ण मिक्स करूया आपण. मैत्रिणींनो, हा चॅनल काय तुम्हाला दुसरा बी चॅनल आहे तो बी बघत जा, आईचा स्वयंपाक म्हणून नाव आहे त्याचं. आणि त्याच्यावर बी खूप छान छान व्हिडिओ मी टाकलेले आहेत, बघत जा, मला सपोर्ट करीत जा. हे बघा, आता इथं मी टाकले पोहे. आपल्याला बनवायचे आहेत आज बटाटा पोहे. एवढे सुंदर लागतात, खूप अप्रतिम लागतात. आपण याच्यात अजूनही भाज्या ॲड केल्या तरीही काय प्रॉब्लेम नाही आहे. आता माझ्याकडं काही जास्त भाज्या नव्हत्या, त्याच्यामुळे मी फक्त तुम्हाला बटाटे पोहे दाखवलेले आहेत. दुसऱ्या वेळेस दाखवताना खूप वेगळ्या पद्धतीने मी पोहे दाखवेन तुम्हाला, अगदी तोंडाला चवीन अशा पद्धतीने. आता हे म्हणतात ना, एकदम सोप्या पद्धतीने हे बटाटे पोहे आणि खूप खायला चवदार लागतात. मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचे बटाटे पोहे कसे वाटले नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. चला आता मस्तपैकी हे पोहे परतून घेऊया आपण. अगदी 10 मिनटं तरी चांगले परतायचे फुल गॅस करून. म्हणजे कसं आहे, आपली कोणती का गोष्ट असानी ज्यावेळेस ती पूर्ण हे होईल ना त्यावेळेस खूप भारी लागते बघा. आता होतच आलेत आपले हे पोहे. आता मी काढून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा मैत्रिणींनो, चला मग उद्या भेटूया. बाय.